गावची जत्रा न कारभारी सतरा, गावची जत्रा न कारभारी सतरा, तरी बी सगळ्यांची मन जुळ, तरी सगळ्यांची मन जुळ. अहो एक येड गावाला करतय खुळ, अहो एक येड गावाला करतय खुळ, न करत एक येड गावाला करतय.
ए पारे, तुझ्या बापाने या केबलवर तुला वाळत घातलं होतं का?
अय, सांगून ठेवते, माझ्या आई बापाचं अजिबात नाव इथं काढायचं नाही.
अगं करंट लागल म्हणून म्हणतो या, आणि कोणाचा पत्ता नाही म्हणत्या.
एक
तुला आज काय माहितीये का?
काय आहे?
अग आज का नाही भूताची अमावस्या आहे.
मग जाऊन बसा जावं की स्मशानभूमीत. एक तर माझ्या जीवावर उठलायसा आणि मलाच बोलून दाखवतोय.
आमच्यात संध्याकाळचीच पूजा करतात आणि त्यात आज अमावस्या आहे म्हणून वेळानं करायला लागलोय.
हा,
बोला.
मला काय कळलं का?
काय हो?
अहो आमचं ही म्हणत होत, आपलं माळावरचं खंडोबा मंदिर आहे का नाही?
हा हा हा, ते वरचा.
हा, तिथं आज अमावस्या आहे, आज 12 वाजता कोण जाऊन का नाही तिथं खुट्टा ठोकल, त्याला आपला अण्णा म्हण 1001 बक्षीस देणार आहेत म्हणून.
हा हा, काय सांगताय?
अहो खरंच की, तुमच्या गळ्या शपथ.
हा, पहिला मलाच मारा, पहिला माझ्याच गळ्यापर्यंत आणा. असं असेल तर माझ्याकडनं पण 1000 रुपये बक्षीस द्या, बघू मग.
बघा ठरलं तर आत्ता जाऊन सांगतो. चाल पारे. कुणी बोंबलं झेंडा लागलाय रे?
ते खंडोबाच्या डोंगराच्या पाठीमागे चाललोय.
तुझ्या का बापाचं गटोळ आहे काय तिथं? आणि तो कोणी निघाला रे?
आम्ही दोघं पण तिथेच चाललोय.
आणि तुझ्या आज्यानं तिथं काय सोनं बिनं पुरून ठेवलंय काय? वा माघारी. ते आज काय आहे माहिती आहे तुम्हाला?
काय आहे?
उद्या अमावस्या, भूताच्या अमावस्या आहे. आणि भूत बित माग लागते व्हायच ना. ते निशान झाल्यान हे चालाय रे. हॅलो,
आहे मला धनयोग आहे मला नाना, धनयोग आहे मला धनयोग.
अरे रामा, कशाचा योग म्हणायचा?
अहो त्या खंडोबाच्या देवळाच्या पुढे जायचं आहे आणि खुट्टी
तो कायची कुणाच्यात?
त्या तिथं जाऊन देवळा पुढे खुट्टी टोकायची आहे आणि 1000 रुपये पैसे मी जिंकणार आहे.
मला का भिवू नकोस आम्हाला भ्या वाटतंय रे.
चला सगळीजण जाऊया आधी मंदिराकडे.
चला चला.
मंदिरात कुठं खुटी टोकल्या त्याने बघूया, चला.
अण्णा, मी काय म्हणतोय, तुम्ही मला तीच म्हणायचं होतं, ती तुम्ही म्हणला बरोबरच आहे.
हा जाऊया जाऊया, चला
पहिले जाऊया मंदिराकडे, पुन्हा काय असेल ते
अण्णा
चला
बघूया.
अण्णा, मी जरा पारीला भेटून येऊ का?
हा. अरे पारीला भेटतो का दारूला त्याला देतोस? पारीला कशाला भेटतो?
चला राव तुम्ही.
चला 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 चला.